नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही सूरज चव्हाणच्या लग्नात करवली म्हणून मिरवली. मात्र आता लग्न लावून घरी येताच जान्हवी ही आजारी पडली असून तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं आहे. सूरज चव्हाणच्या लग्नात जान्हवी किल्लेकर त्याची मानाची करवली झाली होती. जान्हवीने लग्नाआधीच्या सगळ्या विधींपासून सूरजची साथ दिली. सूरज जिथे जाईल तिथे जान्हवी देखील दिसत होती. मात्र लग्न लावून घरी जाताच जान्हवी आता आजारी पडली आहे. जान्हवी इतकी आजारी पडली की तिला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करावं लागलं आहे. जान्हवीने तिचे हॉस्पिटलमधील फोटो शेअर केले आहेत. हे फोटो पाहून चाहत्यांना देखील धक्काच बसला आहे. नजर is real असं कॅप्शन देत जान्हवीने तिच्या हॉस्पिटलच्या बेडवरील फोटो शेअर केले आहेत. जान्हवीला हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्याचं पाहून चाहत्यांनी ही चिंता व्यक्त केली आहे. चाहत्यांनी कमेंट्स करत जान्हवीबद्दल काळजी व्यक्त केली आहे. सगळ्यांनी तिला काळजी घे असा सल्ला देखील दिला आहे. तर जान्हवी किल्लेकरची प्रकृती लवकरात लवकर ठीक व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करूया.